याच्या आधी मी एक व्हिडिओ टाकला की नवग्रह स्तोत्राने तुमच्या इच्छा पूर्ण होऊ शकतात, पण हो, तुमच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स असेल किंवा काही गोष्टी तुम्ही काळाबरोबर जात असाल, तुमचे काही प्रॉब्लेम्स तुम्हाला त्रास देत असतील, तर त्यावेळेस संकल्पयुक्त जर का नवग्रहाची सेवा करायची असेल, ज्याच्याने आपले ग्रह बॅलन्स होतील, चांगल्या ग्रहांचा अजून छान फळ मिळेल, वाईट ग्रह जे आता त्या दशेत आहे त्यांचा रिझल्ट वाईट न मिळता व्यवस्थित त्याचं हे व्हावं, त्यासाठी एक खूप साधी सोपी उपासना मी तुम्हाला सांगणार आहे. हे सर्व करू शकतात, कधीही करू शकतात. त्यासाठी शुभ दिवस येते गुढीपाडव्यापासून तुम्ही करू शकता. काय करायचंय, नवग्रह स्तोत्र दररोज सत्तावीस वेळा वाचायचं. एक मिनिटात नवग्रह स्तोत्र दोनदा वाचणं होतं. मग सत्तावीससाठी तुम्हाला तेरा मिनिटात, अगदी बारा ते तेरा मिनिटात सत्तावीस वेळा तुमचं वाचन होईल. संकल्पयुक्त ही सेवा जर का तुम्ही केली आणि सलग पंचेचाळीस दिवस जर का तुम्ही नवग्रह स्तोत्राचं पठण केलं तर लवकरच तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेम्समध्ये सोल्युशन मिळू लागतं आणि त्याचबरोबर तुम्हाला रिझल्ट्सही त्या पद्धतीचे मिळतात. कारण नवग्रह म्हणजे सगळ्या ग्रहांना बॅलन्स करण्याचा गोष्ट आहे, कारण ते सगळ्या ग्रहांना बॅलन्स करतं आणि तुमच्या तुमच्या कुंडलीनुसार, तुमच्या पत्रिकेनुसार, तुमच्या ग्रहांच्या स्थितीनुसार तुम्हाला त्यामध्ये हेल्प करतं. ग्रह हे सगळ्यांसाठी आहेत. कोणाचे कधी कोणत्या ग्रहाचा प्रभाव कधी कसा पडेल, कोणाला दुसऱ्या ग्रहाचा प्रभाव कसा कधी पडेल हे आपण सांगू शकत नाही. हो, पत्रिकेद्वारे नक्कीच सांगू शकतो, पण ते न जाणून घेता तुम्हाला ते असेच बॅलन्स करायचे असतील तर रोज न नवग्रह स्तोत्र सत्तावीस वेळा वाचायला सुरुवात करा. नवग्रह स्तोत्रामुळे सगळ्या गोष्टी बॅलन्सही होतील, रिझल्ट्सही खूप छान मिळू लागतील. आज किंवा येत्या पाडव्यापासून नक्कीच सुरुवात करा. संकल्पयुक्त पंचेचाळीस दिवस करायचं आहे. श्री स्वामी समर्थ.